थोड्या वेळापूर्वीच राज ठाकरे जे आहेत ते मातोश्रीवरती दाखल झालेले आहेत. आज राज ठाकरे यांच्यासाठी उद्धव ठाकरेंकडून स्नेहभोजनाचा कार्यक्रम जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि म्हणून अवघ्या काही वेळापूर्वीच राज ठाकरे जे आहेत ते नुकतेच मातोश्रीवरती दाखल झालेले आहेत. आता सध्या दोन्ही भावांमध्ये एक पारिवारिक ज्या चर्चा आहेत त्या सुरू आहेत आणि यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम असेल आणि याच स्नेहभोजनाच्या कार्यक्रमामध्ये नेमकी राजकीय गणित काय शिजत आहेत हे पाहणं महत्वाचं आहे, कारण चर्चेनंतरच किंवा भेटीनंतरच या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर येऊ शकतात. मात्र असं जरी जरी असलं तरी देखील आगामी महानगरपालिकेसाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी जे आहे ते कंबर कसलेले आपल्याला याआधी देखील वारंवार अनेक गोष्टींमधून पाहायला भेटलेले आहे. मग तो मराठीचा मुद्दा असेल मग किंवा इतर गोष्टी असतील, या अनेक मुद्द्यांना घेऊन हे दोन्ही बंधू जे आहेत ते एकत्र आलेले आपल्याला पाहायला भेटलेले आहेत. तसेच त्यांचे कार्यकर्ते देखील आता ज्या कार्यकर्त्यांमध्ये एकोणीस वर्ष मतभेद होते ते कार्यकर्ते कुठे कुठेतरी आता कुठेतरी त्यांचं मनोमिलन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं, मग ते ठाण्यामध्ये असेल किंवा मुंबईमध्ये असेल. आणि अनेक ठिकाणी देखील राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तुम्ही एकत्र यावं यासाठी अनेक जे कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील अशी जे होर्डिंग असतील ते देखील लावले होते. म्हणजे तमाम कार्यकर्त्यांचं हेच मत होतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं आणि एकोणीस वर्षानंतर हे मतभेद जे आता मराठीच्या मुद्द्याला घेऊन ज्या ठिकाणी मिटले ते कुठेतरी आता महानगरपालिका निवडणुकीसाठी आता पूर्णपणे जे आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि या भेटीगाठी ज्या आहेत त्या होत आहेत आणि नक्कीच या भेटीगाठींमधून नक्कीच काहीतरी राजकीय गणित जे आहेत ते शिजणार आहे. जर का पाहिलं तर जी ठाकरे ब्रँड जो आहे तो कुठेतरी मुंबईमधून नाहीसा झाला नाही पाहिजे, ठाकरे ब्रँड मुंबईमध्ये टिकला पाहिजे,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
असे अशा ज्या गोष्टी आहेत त्या होत आहेत आणि म्हणून कुठेतरी मुंबई जर का आपल्याला हवे, महापालिका इतके वर्ष मुंबई महापालिकेवरती शिवसेनेची सत्ता होती आणि ती सत्ता पुन्हा एकदा मिळवण्यासाठी महापालिकेवरती ठाकरे ब्रँड राहावा यासाठी जर का आपण एकत्र आलो नाही तर कदाचित आपल्या हातामधून महापालिका जी आहे, मुंबई जी आहे ती जाऊ शकते आणि त्यामुळे कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. कदाचित ही गोष्ट जी आहे ती त्यांना उमजलेली असावी की जर का आपण दोघं एकत्र नाही आलो तर कदाचित आपल्या हातातून मुंबई महापालिका जाऊ शकते. ठाकरे ब्रँड जे मुंबईमध्ये इतक्या वर्षापासून अस्तित्वात आहे ते त्याला कुठेतरी ते संपुष्टात येऊ शकतं. कदाचित या अनेक ज्या भेटीगाठी झाल्या होत्या त्या भेटीगाठीमध्ये हीच चर्चा झाली असावी आणि म्हणून कुठेतरी एकोणीस वर्षांनंतर हे दोन्ही जे बंधू जे आहेत ते एकत्र येत आहेत. मुंबई महापालिकेसाठी विशेष रणनीती हे दोन्ही बंधू आखू शकतात. आजची भेट देखील जरी स्नेहभोजनाचा कार्यक्रम असला तरी देखील या भेटीमधून बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या वेळानंतर बाहेर येऊ शकतात की नेमकं काय या बैठकीमध्ये घडलं, काय नेमकी रणनीती जी आहे ती आखली गेलेली आहे, आपल्याला हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे.